गाडगेनगर परिसरातील शासकीय वसाहतीत पुन्हा एकदा चोरीचा धाडसी घटना उघडकीस आली आहे. बंद क्वार्टरमधून चोरट्यांनी रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने लंपास करत सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार घरमालक काही दिवसापासून बाहेरगावी गेले होते. या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास क्वार्टरची कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला आणि हाती लागेल ते सर्व माल उचलून नेला. घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. डॉग स्क्वॉड व फॉरेन्सिक पथकाने ठिकाणाची पाहणी करून श्वान पथकाच्या मदतीने सुगावा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. विशेष म्हणजे यापूर्वी याच शासकीय वसाहतीत चोरट्यांच्या घटना घडल्या आहेत. वारंवार होणाऱ्या या चोरीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सुरक्षा यंत्रणेला वारंवार इशारा मिळूनही उपाययोजना का होत नाही, हा मोठा प्रश्न आता पुढे आला आहे. पोलिसांनी मात्र चोरट्याचा माग काढण्यासाठी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून लवकरच आरोपी हाती लागतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.